परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पुन्हा एकदा क्रमांक 1 वरती आलेला आहे. सलग दुसऱ्या वर्षी सर्वाधिक परकीय गुंतवणूक खेचून आणण्यामध्ये महाराष्ट्र यशस्वी झालेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून या संदर्भातली माहिती दिली आहे. बोलायला नाही, कर्तृत्व दाखवायला हिंमत लागते. थेट परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र सलग दुसऱ्या वर्षी क्रमांक 1 वरती आलाय. FDI आकर्षित करण्यात महाराष्ट्र 2022-23 मध्ये क्रमांक 1 वरती राहिल्याच्या नंतर आता 23-24 या आर्थिक वर्षामध्ये सुद्धा पहिल्या क्रमांकावरती पोहोचलाय. केंद्र सरकारच्या डीपीआयआयटीनं केलेल्या काल 30 मे रोजी ही आकडेवारी जाहीर केलेली आहे आणि या आकडेवारीची माहिती फडणवीसांनी दिली आहे. महाराष्ट्राने गेल्या वर्षीपेक्षा अधिक परकीय गुंतवणूक यंदाच्या वर्षी प्राप्त केल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. तर महाराष्ट्रामधल्या जनतेचे फडणवीसांनी आभारही मानलेले आहेत आणि अभिनंदन सुद्धा केलं आहे.